My first म्हणून सेगमेंट आहे, सो तू रेडी आहेस? तुझा पहिला फसलेला पदार्थ?
असलेला पदार्थ I think burger बनवायचा प्रयत्न केला होता. आता व्यवस्थित बनवतो, पण पहिला फसलेला तो होता.
तो पहिला प्रयत्न कधी केला होता?
बनवायचा मी लहानपणापासून मॅगी वगैरे काय ना काहीतरी बनवायचा प्रयत्न करायचो. मला जेवण खूप आवडतं आणि जेवण बनवणं तर अतिशय आवडतं.
ओके. पहिला असा लुक ज्यानं तुझी फजिती झाली होती?
लुक फजिती झाली होती. मी बोर्डिंग स्कूलला होतो आणि अ, चौथी पाचवीत असताना ते अ, केस कापावे लागायचे, डिसिप्लिन असायचं खूप तिकडे. तर तिकडे ते आमची मला माझ्या केसांवरती खूप अतिशय प्रेम. तर तिकडे ते आमची डॉम मिस्ट्रेस होती, ती आम्हाला घेऊन गेली तिकडे आणि ते चौथी पाचवीच्या मुलांना ना विचारत नाहीत कसा कट पाहिजे काय पाहिजे, ते झिरो मशीन घेतात आणि फिरवून टाकतात. गांधीजी कट म्हणायचो आम्ही त्यावेळेला त्याला. सो ते गांधीजी कटमध्ये आम्ही अतिशय भयान सगळे एकसारखेच दिसायचो सगळे. सो ती खूप फजिती व्हायची माझी त्यावेळेला.
रेड कार्पेटवर कधी फसलाय?
रेड कार्पेटवरती माझा लुक मला नाही वाटत कधी फसलाय, कारण मी कुठलाही लुक खूप अ, विचार करून त्या प्रिपेअर करतो, कारण त्याच्यामध्ये आ- माझी बहीण खूप मोठी इन्व्हॉल्वमेंट असते तिची आणि तीन चार अ, माझे ज्या मैत्रिणी किंवा माझी बहीण आहे ह्यांनाच घेऊन मी जातो, कारण तेच चॉईस करतात. कारण शेवटी आपण तयार होतो मुलींसाठी, सो मुलींनाच घेऊन जाणं गरजेचं असतं.
ओके. पहिला प्रपोज कोणाला केलं?
अरे बापरे, शाळेत केलं होतं पहिल्या प्रपोज मुलीला.
सक्सेसफुल झालं?
अं, हो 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 झालं होतं, झालं होतं.
ओके. पहिल्यांदा अशी डिश जी टेस्ट केली आणि अजिबात आवडली नाही?
मी अ, अ, पहिल्यांदा अशी डिश जी मला अजिबात आवडली नाही, मला ती आजपर्यंत अ, वालेचं वालेचं बिरड्याची जी भाजी असते ना, ती आजपर्यंत कधीच आवडलेली नाही आम्हाला, फॉर सम रिझन कधीच आवडली नाही ती. आमच्याकडे कधी कधी गणपतीला किंवा कधी कधी संकष्ट चतुर्थीला वगैरे करतात, पण ती भाजी मला नाही आवडली आजपर्यंत कधी, त्यामुळे ती मी नाही खात.
ओके. स्वतःविषयी ऐकलेलं पहिलं रुमर?
पहिलं रुमर, मला ए- मला अ, माझी एक को ॲक्टर येऊन बोलली होती की मी असं ऐकलंय की तुझं तुझ्या प्रत्येक हिरोईनसोबत अफेअर असतं म्हणून. तर माझं असं झालं, कुठली मुलगी एवढी वेड, कुठल्या मुली एवढ्या वेड्या आहेत आणि मी कुठे ब्रॅड पिट आहे किंवा ऋतिक रोशन आहे की प्रत्येक मुलगी येऊन माझ्या प्रेमात पडेल, असं काय नाही आहे. तिची केमिस्ट्री असते, त्याच्यावरती खूप काम केलं जातं आणि शेवटी आम्ही खूप चांगले ॲक्टर आहोत, त्यामुळे तुम्हाला कदाचित तसं वाटत असेल. आम्ही काम सोडल्यास दुसरे कुठल्याच गोष्टीकडे कधीच लक्ष देत नाही.
तो अभिनयचा फक्त.
आमचं हो, आमचा अभिनय आणि आमचं काम हे आमच्यासाठी सगळ्यात मोठं आहे, हे बाकी गोष्टीमध्ये आम्ही पडत नाही.
ओके. पहिला सेलिब्रिटी क्रश?
रेखाजी आणि व- वर्षा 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 मावशी.
ओके. आणि आता?
आत्ता सई सई
ताम्हणकर. ओके. पहिला असा ॲडव्हेंचरस प्लॅन जो केला होता आणि फसला?
माझे आजपर्यंत सगळेच ॲडव्हेंचरस प्लॅन यशस्वी झालेत, त्यामुळे असे कुठलेच फसलेले नाहीत. नाही, पहिल्यांदा माझा सगळ्यात पहिला ॲडव्हेंचर होता, मी सिंहगड फोर्ट चढलो होतो. सिंह किल्ला जेव्हा आम्ही शाळेत होतो आम्हाला घेऊन गेलेले, प्रत्येक वर्षी घेऊन जायचे. तो पहिला ॲडव्हेंचर होता माझा आणि मला भयानक आवडलं होतं, कारण त्या मावळ्यांबद्दल आणि त्या अख्ख्या त्या ब- इतिहासाबद्दल आपल्याला माहिती आहे, आपण शाळेत वाचून आहोत. अतिशय प्राऊड फिलिंग आणि कशी इमोशनल कनेक्शन आहे त्या गडाशी, त्यामुळे तो पहिला ॲडव्हेंचर होता माझा.
पहिली फ्लाईट कधी घेतली होती?
पहिली फ्लाईट I think Goa होती. लहानपणी आ- बाबा जेव्हा घेऊन जायचे सुट्टीवरती, त्या गोव्याची फ्लाईट ही पहिली फ्लाईट होती.
जी बाबांसोबत केली?
बाबा, आई, आम्ही आणि स्वानंदी. हो.
ओके. पहिली शिवी?
ती मी ते कशी सांगणार, पण I think भारतामध्ये राहणाऱ्या प्रत्येक मुलाची पहिली शिवी साल्या असते असं मला वाटतं. जी वाट हो, साल्या.
शाळेत असताना.
पण ती ॲक्च्युली शिवी नसते, पण ती आपल्यासाठी अ, बापरे मेरे को मला शिवी दिली, साला म्हणला.
अ, मम्मी पप्पांचा मार खाल्लाय असा काहीतरी विचित्र शब्द वि- उच्चारला पहिल्यांदा आणि मार?
मग आईचा तर भयानक खाल्लाय मी, आईचा भयानक खाल्लाय शिवीवरनं किंवा कुठली तरी कुठला तरी मराठी शब्द चुकीच्या प्र प- चुकी अ, चुकी अ, म- चुकीचा उच्चारला असेल त्याच्यावरनं तर खूप मार खाल्लाय.
ओके. शाळेतला पहिला क्रश?
तिचं नाव मी नाही सांगू शकत तुम्हाला. <laughs>
टचमध्ये आहे?
नाही.
So sad. Okay, तुझ्यासाठी शेवटचा प्रश्न, विचित्र फॅनचा आलेला पहिला अनुभव?
विचित्र असा फार विचित्र अनुभव नाही आलाय मला. सगळे बिचारे खूप प्रेमाने येतात आणि सगळे खूप प्रेम करतात.
पण असं होतं ना कधी कधी की उगाच त्रास दिला जातोय, सतत मेसेज, कॉल्स, कुठून तरी नंबर लीक होतो आणि कॉल्स.
मी तरी त्या गोष्टीला विचित्र नाही म्हणणार. सी, मला असं वाटतं की लहान असताना किंवा त्या वयात असताना मला पण वाटायचं की माझ्या आवडत्या नटाचा नंबर माझ्याकडे असावा. मी फार एंटरटेन करत नाही त्या गोष्टीला, कारण अननोन व्यक्ती असतो, मला माहिती नाही ती व्यक्ती कोण आहे, काय आहे, कशी रिॲक्ट होईल. पण ते शेवटी सगळ्या गोष्टी त्या प्रेमापोटी आणि त्या तुमच्या प्रेमासाठीच करत असतात. सो असा विचित्र एक्सपिरियन्स तर आजपर्यंत कधी आला नाही. जे काही एक्सपिरियन्सेस आले ते खूप स- मला स्पेशल फील करूनच गेलेले आहेत.
Thank you so much Abhinay, खूप छान उत्तरं the less. Thank you so much.